दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पनवेल तालुका अध्यक्ष रघुनाथशेठ पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. रघुनाथशेठ पाटील यांच्यासोबत पनवेलसह इतर अनेक भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. रघुनाथशेठ पाटील यांनी राजकारणात गेली अनेक वर्ष ठाकरे गटात सर्वसामान्य कार्यकर्ता ते तालुका अध्यक्ष असा प्रवास केला. ठाकरे गटात आपल्याला न्याय मिळू शकला नाही, त्यामुळे आता वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचे रघुनाथ पाटील यांनी यावेळी सांगितले. दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणे उबाठा यांनी केव्हाच सोडून दिले असून कार्यकर्त्याला येणाऱ्या अडचणींशी त्यांना काहीही घेणे देणे नाही. फक्त मी आणि माझे कुटुंबीय एवढाच संकुचित विचार ते करतात. त्यांच्या याच विचारामुळे पक्षाचे अतोनात नुकसान झाले असून अनेक लोक पक्ष सोडून गेले आणि असंख्य पदाधिकारी पक्ष सोडून जात असले तरीही एका माणसाला त्याचा काहीही फरक पडत नाही, अशी ही जहरी टीका त्यांनी यावेळी केली. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, रायगडचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.